28 डिसेंबर रोजी आमचे परममित्र माननीय रघुनाथ राजे शेळके पाटील यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात लोणंदमध्ये साजरा होत आहे. माझ्या या परममित्राला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मालोजी 85च्या या वर्गमित्राने सर्व मित्रांना एकत्रित बांधून अतिशय चांगल्या पद्धतीनं एक त्यांचा ग्रुप तयार केलेला आहे. अडीअडचणीला सर्वांच्या हा धावून येणारा माझ्या सच्चा मित्राला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आज आमचे मार्गदर्शक रघुनाथ सर यांचा आज वाढदिवस आहे. रघुनाथ सरांबद्दल बोलायचं झालं तर सर्व क्षेत्रामध्ये ते कार्यरत आहेत. चांगल्या पद्धतीचं त्यांचं काम आहे. विविध आंदोलनामध्ये त्यांनी भाग घेतलेला आहे. माझ्या वडिलांचे ते अत्यंत जवळचे मित्र आहेत. सरांबद्दल बोलायचं झालं तर सर कायम मदतीचा हात लोकांसाठी पुढं करतात. अशा या आमच्या आवडत्या नेत्याला, आवडत्या सरांना माझ्यातर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आमचे मित्र प्राध्यापक रघुनाथ शेळके सर यांच्या 57व्या वाढदिवसानिमित्त मी आमच्या नाभिक महामंडळाच्या वतीनं त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. सरांचं आत्तापर्यंतचं जीवन हे कष्टमय जीवन होतं. त्यांनी, त्यांच्या बंधूंनी, त्यांच्या सर्व घरातील कुटुंबाने बहुत असं बहुत म्हणजे इतकं काबाड कष्ट करून शनी आज इतके प्रगतीपथावरती गेलेले आहेत की त्यांच्या ह्या कष्टाचं चीज असंच पुढं होत राहावं अशी मी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्या उर्वरित आयुष्याला आमच्या समाजाच्या वतीनं, कारण हे आमच्या समाजालाही आर्थिक ताकद देणारे व्यक्तिमत्व आहे. कुठंही अडीनडीला उपयोगी पडणारे सर यांना पांडुरंगानं दीर्घायुष्य द्यावं, त्यांचं इथून पुढचं जीवन सुखसमृद्धीचं, भरभराटीचं, आरोग्यमय जावं अशी मी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना सुयश आणि अभिष्ट चिंतनाच्या दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन ह्या ठिकाणी थांबतो.
आमचे बालपणीचे मित्र आणि बंधू प्राध्यापक रघुनाथ शेळके सर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि त्यांनी कष्टातून आणि परिश्रमातून इथपर्यंत यश मिळवलेले आहे.
तरी त्यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
सदिच्छा व्यक्त करतो.
समस्त नागरिक, बंधू भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, मोठ्या आनंदाच्या या क्षणी सगळ्यात एक विशेष आनंद होणारी बातमी अशी की लोणंदमधील अत्यंत लोकप्रिय असं व्यक्तिमत्व आमचे रघुनाथ शेळके सर यांचा वाढदिवस 28 डिसेंबरला मोठ्या शाही उत्साहात साजरा होत असताना आम्हाला विशेष आनंद होत आहे. कारण सामाजिक कार्यकर्ते आणि समाजसेवक या माध्यमातून त्यांनी अनेक समाज उपयोगी लोकहितवादी कामं केलेली आहेत. लघुव्यावसायिक, टपरीधारक, खोकेधारक यांच्यावर येणाऱ्या अतिक्रमणाच्या संदर्भामध्ये वेळोवेळी आवाज उठवून न्याय देण्याची भूमिका त्यांनी प्रभावीपणे मांडली. आज रघुनाथ शेळके सरांच्या या वाढदिवसाच्या जन्मदिनी मी त्यांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांना भावी आयुष्य सुखसमृद्धीचं, भरभराटीचं, उदंड आयुष्य आणि प्रचंड यशकीर्ती मिळावी अशी मी त्यांना मनोमन माझ्या संपूर्ण कुटुंबाच्या वतीनं मी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. शेळके सर और उनके इस जन्मदिन पर एक शेर कहना चाहूँगा. लोगों को खुशी देने वाले, लोगों को साथ देने वाले, लोगों के दुख दर्द में काम आने वाले, लोग उनको मसीहा कहते हैं. आसमान से चांद सितारे तो क्या, फूलों से चमन भी उनको सलाम कहते हैं. जय हिंद, जय.
आमचे मित्र आणि ज्येष्ठ बंधू श्री रघुनाथ शेळके पाटील हे गेले कित्येक वर्षापासून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या पतसंस्थेमार्फत समाजातील विविध महिला वर्ग यांना सबलीकरण करण्याचं काम करत आहेत, विविध महिलांना आर्थिक मदत करत आहेत. तर त्यांच्या या कार्याला आणि पुढे येणाऱ्या त्यांच्या वाढदिवसाला माझ्याकडून म्हणजेच डॉक्टर दयाराम सूर्यवंशी, किशोर सूर्यवंशी आणि सूर्यवंशी परिवारातर्फे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार मंडळी, मी प्राध्यापक प्रफुल्लकुमार कांबळे. दिनांक 28 डिसेंबर 2025 रोजी आमचे मित्र स्नेही रघुनाथ शेळके पाटील सर यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या दिवशीच त्यांनी नवीन बांधलेली जी वास्तू आहे सैनिक संकुल, त्याचा वास्तुशांत समारंभ देखील आहे. सरांविषयी बोलायचं झालं तर अत्यंत मनमिळाऊ आणि अत्यंत सर्वांना मदत करणारं हे व्यक्तिमत्व आहे. राजकारण असू द्या, समाजकारण, शिक्षण, संस्कृती या सर्व क्षेत्रात अत्यंत लिलया वावरणारे हे व्यक्तिमत्व आहे. हल्ली मी त्यांचा शेजारी आहे, शेजारी म्हणून देखील त्यांचं सहकार्य मला भरपूर असतं. तर आपल्या सर्वांना विनंती आहे, सरांच्या वाढदिवसा दिवशी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, शिवाय या वास्तूच्या वास्तुशांत समारंभाला देखील आपण सर्वांनी आपल्या शुभेच्छा आणि आशीर्वाद घेऊन तिथं उपस्थित राहावं आणि या सुवर्ण योग असलेल्या दिवशी सरांना माझ्यातर्फे विशेष अशा हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.